जीवना देणार मी, फास ना घेणार मी. पावसा छेडू नको, शासना छेडू नको, पावसा छेडू नको, या धरेचा यार मी. जीवना देणार मी, फास ना घेणार मी. टोकाची सकारात्मकता पेरणं गरजेचं, कवितेनं पेरली पाहिजे. वेगळा काढेन मी, वेगळा काढेन मी, विस्तवातुनी गारवा. वेगळा काढेन मी, विस्तवातुनी गारवा. उघडले हृदयातले श्रावणाचे दार मी. जीवना देणार मी, फास ना घेणार मी. मी असा जाणार ना रिक्त हाताने कधी, जोडुनी गोतावळा सोडतो संसार मी. जीवना देणार मी. पुन्हा एक शेर बायकोसाठी म्हणावं लागतं मला, बायकोसाठी पुन्हा पुन्हा गरजेचं आहे ते. तू नको घेऊ सखे आळ हा माझ्यावरी, तू नको घेऊ सखे आळ हा माझ्यावरी. तू मला जर सोडले मग कुठे जाणार मी. किती प्रामाणिक नवरा आहे बा. तू नको घेऊ सखे आळ हा माझ्यावरी, तू मला जर सोडले मग कुठे जाणार मी. आणि शेवटला असे तुमच्या सगळ्यांसाठी, जे जे चांगलं करू पाहतात त्या सगळ्यांसाठी, सगळ्या कवीच्या, गझलकारांच्या, साहित्यिकांच्या वतीनं ठेवतो आणि थांबतो. न्या मला गाडायला, न्या मला गाडायला, माणसांच्या अंतरी. न्या मला गाडायला माणसांच्या अंतरी, प्राशुनी टाकेन मग तेथला अंधार मी. जीवना देणार मी, फास ना घेणार.